नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सगळ्या गाववाल्यांनी मंजिरीला ओढतच विठुरायासमोर आणलेलं असतं. तेव्हा मंजिरी सगळ्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, मी काही केले नाही, मी चोरी केली नाही. तेव्हा जय लगेच सगळ्या गाववाल्यांना म्हणू लागतो, अरे बघत काय बसलंय, ही एक विधवा आहे विधवा, हिने आधी तिच्या नवऱ्याला खाल्लं आणि आता सगळ्या गावाला खायला बघते. त्यामुळे विचार करू नका, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे, हिचं तोंड काळं करा, या विधवेचं तोंड काळं करा, चपलांनी मारा, जे शिक्षा करायची ना ती करा, विचार करू नका. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय बोलतोयस, अरे मी चोरी केलेली नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ए मंजिरी तुला लाज वाटत नाही, अगं विठुरायासमोर खोटं बोलते, देवाच्या मंदिरात चोरी केली तू, विठुरायाच्या मंदिरात, त्यामुळे मंजिरी आता तुझी सुटका नाही, आता याच विठुरायासमोर तुला हे लोक शिक्षा करणार, ठेचून ठेचून मारला. आता मात्र लगेच लोक म्हणू लागतात, बरोबर आहे, जय अगदी बरोबर बोलतोय, या मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, असे आता लोक ओरडू लागतात. नानाजीजी मात्र खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे मग बघत काय बसलायत, अरे उचला दगडं, काढा पायातली पायतानं आणि हाना हिला. आता मात्र लगेच मंजिरी हात जोडत सगळ्या लोकांना म्हणू लागते, नाही मी काही केले नाही, मी चोरी केली नाही, ऐका माझं, या जयचं ऐकू नका. पण मात्र शशिकला आणि जयने गाववाल्यांना खूपच भडकवलेलं असतं. सगळे गाववाले आता लगेच आपल्या पायातली चप्पल काढून हातात दगडं घेऊन मंजिरीला मारण्यासाठी समोर येत असतात. नानाजीजी सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. मंजिरीने चोरी नाही केली, सगळ्यांना ओरडू ओरडू सांगत असतात, पण त्यांचं कोणी ऐकत नाही. त्याच वेळेस आता रुजिदा निखिलही खूप घाबरलेले असतात. मंजिरी हात जोडत लोकांना विनंती करत असते, म्हणत असते, मी खरंच काही केलं नाही आहे, मला सोडा. पण मात्र लोक ऐकायला तयार नसतात. जय आणि शशिकला मात्र खूपच खुश झालेले असतात. तेवढ्यात आता मंजिरी विठुरायासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, विठुराया अरे काय बघतोयस तू, अरे माझ्या मदतीला धावून ये, अरे बघ ना हे लोक मला मारतायत, मी खरंच चोरी नाही केली विठुराया, कुठेस तू राया, कुठेस तू, असे मंजिरी म्हणत असतानाच आता मात्र विठुरायाचा चमत्कार झालेला असतो. राया पंढरपुरात हजर झालेला असतो. त्याच वेळेस रायासमोर येतो आणि लागतो, ए मंजिरी पळकुटा राया तुझ्या मदतीला येणार नाही, आणि हा जो कमरेवर हात ठेवून विठुराया बसलाय ना, हा विठुरायासुद्धा तुझ्या मदतीला येणार नाही, कारण तू चोर आहेस. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कारण चक्क हा राया मंजिरीला चोर म्हणतोय. सगळेजण आता रायाकडे बघत असतात. नानाजीजीला मात्र खूपच असा आधार आल्यासारखं वाटतं, कारण राया आलाय म्हटल्यानंतर आपल्या मंजिरीला नक्की या संकटातनं तो वाचवेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तू? तेव्हा राया म्हणू लागते, ए मंजिरी अगं चोर आहेस तू, चोर, गाववाले जे बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे. मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि लागते, राया अरे काय बोलतोय तू, अरे बघ ना, हे सगळे लोक काय म्हणतायत मला. अरे मी चोरी केली असं म्हणणं आहे त्यांचं, पण राया खरंच मी काही केले नाही आहे. तेव्हा लगेच राया लागतो, ए मंजिरी, लोक जे बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे. चोर आहेस तू, तू या विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, पाप केलेस तू पाप. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे काय बोलतोय तू, हे बघ मी असं काही करू शकत नाही आहे, तुला माहिती आहे चांगलंच. तेव्हा राया लागतो, नाही मिस बाहेर, अगं तू जसा प्लॅन ठरवलं ना तसंच सगळं झालं आहे. तूच तर मला या मंदिरात चोरी करायला सांगितली ना, हेच म्हणतायत ना गाववाले, मग तेच खरं आहे. आता मात्र मंजिरी नानाजीजी सगळ्यांना धक्काच बसतो, राया काय बोलतोय? तेव्हा लगेच मंजिरी मागते, राया उगच काही बोलू नको, हे बघ मी चोरी केलेली नाही आहे. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, जसा ठरवला होता ना प्लॅन तसंच सगळं काही झालं आहे. मी बरोबर तू सांगितल्याप्रमाणे चोरी केली आणि बरोबर विठुरायाच्या मंदिरात चोरी झाली, सगळं काही लंपास झालं आहे आणि ते पैसे बरोबर तुझ्या घरी सापडले मिस फायर, त्यामुळे तुला आज शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा सगळे गाववाले ओरडतच म्हणू लागतात, हो हो मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. आता मात्र लगेच मंजिरी लागते, राया उगच काही बोलू नको, मी कधी तुला काय सांगितलं आणि मी विठुरायाच्या मंदिरात कधीही चोरी करू शकत नाही आहे, हे तुलाही चांगलंच माहिती. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर आता किती तू काही सांगितलं तरी सगळ्यांसमोर खरं आलंय, तुम्हाला चोरी करायला भाग पाडलं आणि ते पैसे तुझ्या घरात सापडलेत. तेव्हा लगेच आता राया विठुरायाजवळ जातो आणि म्हणू लागतो, तू एक विधवा आहेस मिस फायर आणि तूच एक चोर आहे, त्यामुळे या पांडुरंगासमोरच तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. आता मात्र सगळे गाववाले ओरडत असतात, हो हो मंजिरीला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा राया लागतो, कारण मिस फायर तू एक चोर आहे, चोर. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. मंजिरी धावतच रायाजवळ येते आणि लगेच राया लागतो, राया काय बोलतोस तू, तुला काहीच वाटत नाही असं बोलताना? अरे निदान तू तरी असं बोलू नको, सगळे गाववाले तेच म्हणतायत, पण मी चोरी केलेली नाही आहे. तेव्हा राया लागतो, बास मंजिरी खोटं बोलू नको, तू चोर आहेस चोर. आता मात्र लगेच मंजिरी सनासन इथे जय आणि शशिकला समोर सगळ्या गाववाल्यांसमोर रायाचा आता थोबाड फोडू लागते. सनासन आता रायाच्या कानाखाली ओढत असते. राया मात्र काही न बोलता गप्प असतो. मंजिरी आता जोरजोरात रायाच्या खानी मारत असतानाच म्हणत असते, राया मी चोरी केलेली नाही आहे, अरे मी विठुरायाची परम भक्त आहे आणि मी अशी विठुरायाच्या मंदिरात कधीही चोरी करू शकत नाही आहे, असे म्हणून आता मंजिरीने सनासन रायाच्या थोबाडात मारलेले असतात. तेव्हा लगेच राया ओरडत लागतो, बास बास झालं मिस फायर, अगं जसा सनसनीत आवाज माझ्या कानाखाली काढला ना तसा झणझणीत आवाज काढून हे जे सगळे खोटं बोलणारे लोक आहे ना यांना सांग की तू चोरी केलेली नाही आहे मिस फायर, सांग तुला तुझी लढाई स्वतः लढावी लागेल. आता मात्र नानाजीजी सगळेजण रायाकडेच बघू लागतात.
जय आणि शशिकलाला मात्र धक्का बसतो, या रायाचं काय चालू आहे? आधी मंजिरीला चोर म्हणतोय, आता वेगळंच काहीतरी बोलतोय. तेव्हा लगेच आता राया लागतो, हो मिस फायर, जसा सनसनीत आवाज काढून मला सांगितलं की तू चोर नाहीये, तसाच झणझणीत आवाज काढून या लोकांनाही सांग, तेव्हा त्यांना तुझी भाषा कळेल. तेव्हा लगेच मंजिरी लागते, पण राया तू तर आधी खोटं का बोलत होता? तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर तू या रायाशी नडू शकते तर या खोटं बोलणाऱ्या लोकांशी नक्कीच भिडू शकते. त्यामुळे जसं मला सांगितलं ना तसंच या लोकांना सांग मिस फायर, तू चोर नाही आहे आणि तू विठुरायाच्या मंदिरात चोरी केलेली नाही आहे. आता मात्र रायाने मिसफायरची ताकद हिंमत वाढवलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, पण राया. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं मी जे बोललो तेच हे लोक बोलतायत ना, मग तू सगळा राग माझ्यावरती का काढतेस मिसफायर? अगं हे खोटं बोलणारे जे लोक आहेत ना त्यांना पण खणखणीत आवाजात सांग, तू या मंदिरात चोरी केलेली नाही आहे. आता मात्र नानाजीजी रायाकडेच बघत असतात. त्याच वेळेस राया लागतो, मिसफायर अगं मी जी मिसफायर पाहिली ना ती अशी नाहीच आहे, भित्री पळकुटी अशी नाहीच आहे. अगं या लोकांसमोर विनंती करून यांना समजत नाही आहे, कारण ही सगळी लोक खोटारडी आहेत. त्यामुळे मी जी मिसफायर पाहिली ना ती मिसफायर पाहिजे मला. अगं ती मिसफायर जी नानांसाठी बैलगाडा शर्यतीत उतरली होती आणि या रायाशी भिडली होती, रायाला हारून ती जिंकली होती. अगं ती मिसफायर जी नाना जीजीसाठी त्या शशिकला काकूशी नडली होती, ती मिसफायर, जी मिसफायर अगं आपलं सगळं दुःख लपवून फक्त नाना जीजीसाठी त्यांची लेक बनून त्यांच्या घरात राहिली, ती मिसफायर पाहिजे मला. त्यामुळे मिसफायर तुझ्यात चंडिका आहे, दुर्गा अवतार आहे, त्यामुळे तुला हे लोक विधवा म्हणतात ना, तू विधवा असून तुझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा अधिकार यांना कोणी दिलेला नाही आहे. मग दाखव या लोकांना विधवेवरती शिंतोडे उडवणाऱ्या लोकांची काय अवस्था व्हायला पाहिजे. दाखव मिसफायर, तुझ्यात जो काही राग दडून ठेवलाय ना तू, तो बाहेर काढ मिसफायर आणि दाखव या लोकांना तू खरोखर मिसफायर आहे. आता मात्र मंजिरीची ताकद इकडे रायाने खूपच वाढवलेली असते. जय आणि शशिकला मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता राया मात्र मंजिरीचा हात पकडत तिला विठुरायाच्या मूर्तीसमोर घेऊन जातो. आता मात्र खूपच उंच मोठी अशी विठुरायाची मूर्ती आणलेली असते, ते आता कापडाने झाकलेली असते. त्याच वेळेस राया लगेच ते कापड काढतो. आता मात्र इथे विठुरायाचा मोठा जयघोष चालू असतो. त्याच वेळेस सगळे लोक आता मात्र लगेच विठुरायासमोर हात जोडतात. आता सगळे लोक गुलाल फेकू लागतात. मूर्तीचं दर्शन सगळ्यांना झालेलं असतं. मंजिरी आता विठुरायासमोर हात जोडते. तेव्हा लगेच राया आता विठुरायासमोर जे पांढरं कापड ठेवलेलं असतं ते कापड घेतो आणि मिसफायरच्या हातात देतो आणि लगेच विठुरायाच्या पायाखाली जी वीट असते त्यातली एक वीट काढतो आणि मिसफायरच्या हातात देतो आणि लागतो, मिसफायर अगं तू खरी आहे ना, मग या खोटारड्या लोकांना सांग तू या विठुरायाच्या पावनभूमीत चोरी केलेली नाहीये म्हणून. धर मिसफायर, फिरव आणि जिरव असे म्हणताच आता मंजिरी लगेच विठुरायाचे दर्शन घेते आणि ती वीट आपल्या हातात घेऊन त्या कापडाला बांधते आणि आता गरागर बिंगू लागते. आता मात्र सगळ्या लोकांना घाम फुटलेला असतो, कारण आता ही मंजिरी खरंच तर आपल्याला मारणार नाही ना, याची भीती सगळ्यांना वाटत असते. तेव्हा मंजिरी लगेच आता जो समोर येईन त्याच्या डोक्यात वीट घालू लागते. राया मात्र आता विठुरायासमोर कमरेवर हात देऊन हे सगळं बघत असतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया खरंच तू आज माझ्या मंजिरीची ताकद वाढवली. राया मिसफायरकडे बघून मात्र हसत असतो. तेव्हा मात्र लगेच शशिकला आता हळूच बाजूला जाऊन लपण्याचा प्रयत्न करते. आपल्या डोक्यावरती पदर घेते आणि तिथून निसटण्याचा प्रयत्न करत असते, कारण ही मंजिरी खूप भडकली आणि ती केव्हाही आपल्या डोक्यात वीट घालू शकते. यामुळे आता शशिकलाने तर सटकून घेतलेलं असतं, पण बाकीच्या लोकांना आता मंजिरी जोरजोरात मारत असते. तेवढ्यात आता जय समोर येतो. त्याच वेळेस मंजिरी लगेच जयच्या डोक्यातही आता वीट घालते. जयच्या डोक्यात जोरदार विटेने मार होता, जयच्या डोक्यातनं रक्त आलेलं असतं. तेव्हा लगेच जय लागते, ए मंजिरी अगं काय करतेस तू, तू मला मारतेस, थांब तुला आता मी सोडणार नाहीये. तेव्हा मंजिरी लागते, ए जय तू फक्त रायाचा भाऊ आहे ना म्हणून तुला सोडते हा, नाहीतर तुला इथेच मारून टाकलं असतं. तेव्हा लगेच आता जय लागते, ए गप्प बैस, एक विधवा आहे तू विधवा, आणि तू चोर आहेस, त्यामुळे लोकांना बघत काय बसलाय तुम्ही, मारायला पाहिजे हिलाच, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय अरे लोकांना समजलंय चोर कोण आहे, खोटं कोण बोलतंय, पण तुला अजून समजलेलं दिसत नाही. पण जय मी मंदिरात चोरी केली नाही हे मी झणझणीत आवाज काढून सांगू शकते हा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव जय, या विधवेच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर ही विधवा तुझं वाटोळं करून टाके ना, नीट लक्षात ठेव. आता मात्र मंजिरीने रायाने सांगितल्याप्रमाणे झणझणीत उत्तर इथे जयला दिलेलं असतं. तेव्हा लगेच राया मात्र मनाशीच म्हणू लागतो, वा मिसफायर, आज या पंढरपुराच्या राजानेच तुला ही ताकद हिंमत दिली, त्यामुळेच तर तुझ्यात हा चंडिका दुर्गा अवतार आम्हाला बघायला मिळेल. आणि हे फक्त हा पंढरीचा राजाच करू शकतो, कारण याच्या दरबारात चुकीला माफी नसते. आणि मिसफायर आज तू सगळ्या लोकांना दाखवून दिलंय तू चोर नाही आहेस म्हणून. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए मंजिरी राया काय झालं तुमच्या दोघांचं, अरे उगाच तुमच्यावरचं आळ लोकांपासून ढकलवण्यासाठी उगाच काहीतरी करू नका. आणि ए राया खरा चोर तर तू ये, तुला शिक्षा व्हायला पाहिजे. इतक्या दिवस कुठे पळकुटासारखा पळून गेला होता रे, पैसे सोनं नाणं घेऊन, सांग ना, चोर तर तू ये. तेव्हा लगेच आता राया म्हणतो, ए घोरपड्या उगाच आपल्या तोंडाची पोपटपंची करू नकोस. हे बघ म्या विठुरायाच्या मंदिरात कधी बी चोरी करू शकत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरीही तू तीनदा तीनदा तेच आरोप का लावतोय घोरपड्या? तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागते, मंजिरी तू लोकांना ना तुझं रडगाणं सांगितलं, तुझी ही ताकद दाखवली ना, आता बास, पण आता मी तुला कायदा दाखवतो, थांब आता. तेव्हा लगेच रायम लागते, घोरपड्या इतक्या वेळ कुठे गेला होता रे तुझा कायदा? इतक्या वेळ गाववाले एवढं समद करत होते तेव्हा कुठे गेला होता तुझा कायदा? आता विषय भरकवट्यांसाठी उगाच कायद्यामध्ये आणतोय का? हे बघ, विषय भरकटवू नको, कायद्यामध्ये आणू नको आता. तेव्हा लगेच जय लागतो, आणणार, कायद्यामध्ये आणणार आणि राया तुला शिक्षा करणार, तू खरा चोर आहे. तेव्हा लगेच राया लागतो, हो घोरपडे मी खरा चोर आहे असं वाटतंय तुला? असं वाटतंय ना तुला मी खरा चोर आहे? मग आण पुरावे आणि साबित कर की मंदिरात मीच चोरी केली म्हणून. तेव्हा लगेच जय लागते, राया आम्हाला माहिती आहे ना तूच चोरी केली, अशा ऐन वेळेस रात्री तू मंदिरात काय करत होता त्या दिवशी? आणि भर रात्री तू मंदिरातनं निघाला, त्याच दिवशी चोरी झाली आणि तू गायब झाला, याचा अर्थ काय समजायचा, तूच चोर आहे ना? तेव्हा रायम लागतो, हो ना घोरपडे, तुला वाटतंय ना मी चोर आहे, मग पुरावे गोळा कर, साबित कर मीच चोर आहे म्हणून. आणि जर तसं तू नाही केलं ना तर हा राया तुला शब्द देतोय, या विठुरायाच्या नगरीत विठुरायासमोर राया शब्द देतोय सगळ्या गाववाल्यांना. हा राया येत्या 4 दिवसात या पंढरपुराच्या नगरीत ज्याने कोणी हे महापाप केले ना त्याला सगळ्यांसमोर हजर करणार. अरे विठुरायाच्या नगरीत विठुरायाच्या तिजोरीवरती हात घालणं म्हणजे आपल्या अंतरात्म्यात घात करणं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याने कोणी हे महापाप केले ना त्याने आता दिवस मोजायला सुरुवात करा. येत्या 4 दिवसात हा राया त्या चोराला इथे हजर करणार आणि इथेच गाडणार विठुरायासमोर. तेव्हा लगेच जय लागतो, ए राया आणि तू जर हे साबित करू शकला नाही कोण चोर आहे तर? तेव्हा लगेच राया लागतो, मग ठीक आहे, जर तसं नाही झालं तर हे गाववाले आणि त्यांची पायतानं आणि माझं डोकं असं ठेचून ठेचून मारून टाकलं तरी चालेल, पण हा रायाचा सबूत आहे, जो कोणी चोर आहे ना त्यांनी दिवस मोजायला सुरुवात करा. येत्या चौथ्या दिवशी या विठुरायासमोर खरा चोर हा राया सिद्ध करणार आणि त्याला इथे घेऊन येणार. आता मात्र लगेच शशिकला आणि जय एकमेकांकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल खरा चोर शोधण्यासाठी राया आणि मंजिरीने सुरुवात केलेली असते. तेव्हा लगेच आता राया लागतो, मिस फायर आपल्याला ना स्केच बनवणारा आर्टिस्ट आपल्याला घरी बोलवावा लागेल आणि मगच नानांना ज्या कोणी माणसाने पैसे दिलेत ना त्याचं स्केच बनवून त्या माणसाचा शोध घ्यावा लागेल. आता मात्र तो स्केच आर्टिस्ट घरी आलेला असतो. नानांच्या सांगण्याप्रमाणे त्याने बरोबर त्या माणसाचं हुबेहूब चित्र बनवलेलं असतं. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, राया हाच होता ज्याने मला ती ऑर्डरचे पैसे म्हणून ते पैसे दिले होते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, काय हा हा तर नाऱ्या आहे. लगेच रायाला समजलेलं असतं, म्हणजे या सगळ्यात तो नाऱ्या पण सामील आहे. आता मात्र इकडे नाऱ्या खूप घाबरलेला असतो. तो जयला फोन करतो आणि म्हणू लागतो, जयसाहेब अहो रायाला समजलंय की मीच ते पैसे त्यांच्या घरी दिलेत म्हणून, आता काय करायचंय? आता मात्र राया येत्या 4 दिवसात घोरपडे आणि शशिकलाचं सत्य लोकांसमोर कसं आणणार आणि गाववाल्यांसमोर त्यांची कशी धिंड काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.